नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. सर्व नंदुरबार जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करू इच्छितो की दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र विधानसभा इलेक्शनचा पोलिंग डे होणार आहे. त्या अनुषंगाने पोलीस विभागाची जी तयारी आहे ते पूर्ण झालेली आहे. पोलीस विभाग भयमुक्त व प्रलोभनमुक्त निवडणुका पार पाडण्यासाठी सुसज्ज आहे. आतापर्यंत आपण अँटी सोशल एलिमेंट्सवर मोठ्या प्रमाणात प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. त्याचबरोबर एम पी डी ए कायद्याअंतर्गत प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शनसुद्धा करण्यात आलेलं आहे व एक्सटेनमेंट कारवाईसुद्धा करण्यात आलेली आहे. प्रलोभनमुक्त निवडणुका पार पाडण्यासाठी जवळजवळ तीन कोटी ऐंशी लाख पेक्षा जास्त मुद्देमाल आपण या पूर्ण आदर्श आचारसंहिता लागू झालेल्यापासून जप्त केलेला आहे. पोलीस विभागांनी मागील पंधरा ऑक्टोबरपासून पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून आज पावेतो सर्व अँटी सोशल एलिमेंट्सवर कायद्याचा धाक दाखवण्यासाठी वेगवेगळ्या प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स केलेले आहे. तर मी पुन्हा सर्व नागरिकांना आश्वासित करू इच्छितो की आपल्या जिल्ह्यामध्ये सेंट्रल पॅरामिलिटरी फोर्स व मोठ्या प्रमाणात एस आर पी एफ व जिल्हा पोलीस ही रुजू झालेली आहे व आपण सर्व मिळून या महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीस निवडणुका पूर्णपणे शांततेने व भयमुक्त व प्रलोभनमुक्त वातावरणामध्ये पार पाडणार. सर्वांना माझं आवाहन आहे, मोठ्या संख्येत आपण मतदान करावा व लोकशाहीचा जे सण आहे यांना पूर्णपणे साजरा करावा. आपली नागरिक म्हणून जे कायदेशीर जबाबदारी आहे आणि नैतिक जबाबदारी आहे त्याला संपूर्णपणे पार पाडावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.